इथून कोरीगडाचा ट्रेक किल्ल्याच्या एका तटबंदीवरती. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज मुंबईतून कुठेतरी फिरायला चाललो आहे, त्याच्यामुळे आज हा व्हिडिओ मी शूट करायला सुरुवात करतो आहे. आज मी चाललो आहे जरा ट्रेकिंग म्हणा, फिरायला म्हणा. मुंबईत आता मुंबईतून बाहेर असं पहिल्यांदाच चाललो आहे. ह्याच्या आधीसुद्धा एक दोनदा गेलो आहे, पण त्यावेळी मी व्हिडिओ नाही करत होतो. तर चला, आता मी आता चाललो आहे खोपोलीला एका किल्ल्यावरती. त्याचं नाव आहे गपरे कोरीगड. नशीब झालं, आल्या आल्या बाहेर बस मिळाली आहे. टायमापेक्षा खूप लवकर येऊन पोचलो आहे, पंधरा वीस मिनटं लवकर आहे आज स्टेशनवरती. खोपोलीत येऊन पोचलो आहे. साला जरासुद्धा व्लॉग करण्याची हिंमत झाली नाही, पूर्ण उभ्यानं आलो आहे खोपोलीपर्यंत. आज आम्ही इकडे दोघं जण आलो होतो सी एस टीवरनं. हा सी एस टीवरनं आला आहे, मी दादरवरनं बसून आलो. आणि एक आमचा खोपोलीमध्ये आहे मित्र, तो आम्हाला इथे जॉईन करेल आणि इथून मग आम्ही टू व्हीलरवरनं जाऊ. कुणाल हा माझ्यासोबत दादरवरनं आला होता, तर आकाश हा खोपोलीत आम्हाला भेटणार होता. चला, आमचे तीन नंबर भाऊ आलेत. <laughs> बोला सर. सोबतच आकाशचा मित्र अमोल सुद्धा आमच्याबरोबर आला आणि आमचा चौघांचा प्रवास इथून चालू झाला. आता घाट आम्ही चढून वर येतो. कोरीगड इथून वीस ते पंचवीस किलोमीटर दूर आहे खोपोली रेल्वे स्टेशनपासनं. आणि आकाश आणि त्याचा मित्र हे दोघे जण पुढे चालले आहेत आणि आम्ही त्यांच्या पाठून आहोत. हा आहे मुंबई पुणा हायवे, पाठीमागे बघताय तो एक्सप्रेस वे.
मिसळ ब्रेक घ्यायला थांबलोत. सव्वा अकरा झाले आहेत आता इथे. इथून किती लांब आहे?
ब्लॉग युट्यूबवर फेमस होशील हो.
इथून लांब किती आहे कोरीगड?
इथून अ, चालत गेल्यावर दोन तास आणि अ, गाडीने गेल्यावर एक पाऊण तास.
आपण कशाने चाललोय?
आपण आता बाईकने चाललेलो आहोत, तर पाऊण तास आपल्याला प्रवास लागेल.
हा मग ते सांग ना. ठीक आहे. पाठीमागे साठे मिसळ लोणावळा. मिसळ मस्त खाऊन झाली आहे. वाजलेत आता प अकरा पस्तीस. पावणे दोन तास लागेल, म्हणजे साडेबारापर्यंत आम्ही पोचू. ट्रॅफिकमधनं सुटलो आता. म्हणजे तिथे पाठीमागे एक फाटक आहे, त्या फाटकाच्या तिथनंच आम्ही चाललो आता वरती या रस्त्याला. अर्धा पाऊण तास आहे. डायरेक्ट आम्ही तिथे गेल्यानंतरच तुम्हाला भेटतो, म्हणजे गडाच्या पायथ्याशी. उगाच जास्ती व्हिडिओ लांबवण्यात काय अर्थ नाही. कोरीगडाच्या पार्किंगच्या एरियामध्ये आहोत आम्ही. गाडी पाठीमागे पार्किंग करायला गेल्यात दोघेजण. आणखीन इथून कोरीगडाचा ट्रेक आहे. भरपूर माणसं दिसत आहेत इथे चालताना, ट्रेक करताना. बघू आपल्याला किती गर्दी पुढे मिळते ती. ट्रेकिंग करायला सुरुवात केली आहे. पाऊण तासाचा आहे ट्रेक, पण माणसंसुद्धा खूप आहेत. चढायला वेळ जातोय. वाट खूप स्लिपरी आहे. हे दोघे शूज घालून आल्यात, त्यात अमोल चप्पल आण घालून आलाय आणि मी क्लॉक घालून आलोय. तर थोडी थोडीशी वाट स्लिपरी आहे, माती आलेली आहे संपूर्ण वाटेवरती, त्यामुळे उतरताना चढताना थोडं सांभाळून, कारण पावसाचे दिवस आहेत आता. लास्टचा आपला जो सोनगडाचा ट्रेक झालेला होता, त्या सोनगडाच्या ट्रेकनंतर जवळजवळ तब्बल दोन वर्षाने आज हा ट्रेक करतोय, त्यामुळे थोडी दमछाक होते. इथे काही दुकानं वगैरे पण आहेत खाण्यापिण्यासाठी, इथे सोय होऊ शकते. झाला, इथपासनं पायऱ्या चालू झाल्यात. सुरुवातीला थोडं घसरणीची जागा आहे, म्हणजे थोडं घसरू शकता पावसाळ्यात माती असल्या कारणाने. त्यानंतर नॉर्मल वाट आहे आणि इथनं पायऱ्या केलेल्या आहेत. पेठ शहापूर गावातून गडावरती चढताना वाटेत उजव्या बाजूला एक श्री गणेशाची मूर्ती आहे. त्याच्याच उजव्या बाजूला दोन खांबांवरती तोललेली अशी एक गुहा सुद्धा आहे.
थोडा आणखीन वरती आल्यावरती पेठ शहापूर गाव हे धुक्यात हरवून गेलेलं दिसलं. त्याच ठिकाणावरून गणेश दरवाजा आणि त्याचा बुरुज दिसतो. थोडं अंतर वर आल्यावरती आम्ही गणेश दरवाजापाशी पोचलो. गडाचा गणेश दरवाजा, बुरुज आणि कमान अजूनही भक्कम स्थितीमध्ये आहेत. मुळशी धरणाच्या पश्चिमेकडे एक मावळ आहे, त्याचं नाव आहे कोरबारस मावळ. कोरी हे कोळी लोकांच्या एका पोटजातीचं नाव. या कोरी लोकांचा गड तो कोरीगड होय. या मावळ प्रांतात कोरीगड आणि घनगड हे किल्ले येतात. लोणावळा आणि पाली यांच्यामध्ये असणाऱ्या सवाष्णी घाटाच्या माथ्यावर कोरीगड आहे. या किल्ल्याला कोरीगड किंवा कोराईगड या नावानेही ओळखतात. गडाच्या पठारावर आल्यावर एक महादेवाचे मंदिर सुद्धा आहे आणि त्यासमोर चार तोफा सुद्धा ठेवलेल्या आहेत. किल्ल्याच्या एका तटबंदीवरती आहोत. ह्या किल्ल्याची तटबंदी पूर्ण आहे, चांगल्या स्थितीत आहे, अजूनही सुस्थितीत आहे. एका ठिकाणची फक्त काहीतरी ढासळलेली आहे. आता खूपच धुकं आहे, त्याच्यामुळे कायच दिसत नाही, तरी पण खाली बघा पूर्ण धुकं आहे. या गडाचा इतिहासात फारसा कुठे उल्लेख नाही. गडावरील गुहा गड प्राचीन असल्याचे सिद्ध करतात. इसवी सन चौदाशे शहाऐंशी मध्ये हा किल्ला निजामाने कोळी राजाकडून जिंकला आणि नंतर सोळाशे सत्तेचाळीस मध्ये महाराजांनी लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या किल्ल्यांबरोबर कोरीगड आपल्या स्वराज्यात दाखल करून घेतला. इसवी सन सतराशे मध्ये हा किल्ला पंत सचिवांनी मुघलांकडून जिंकून घेतला. अकरा मार्च अठराशे अठरा मध्ये कर्नल प्रॉथरने लढाई करूनही हा किल्ला आपल्याला जिंकता येत नसल्याने फार वैतागला. मात्र चौदा मार्च अठराशे अठरा मध्ये एक तोफेचा गोळा दारुकोठारावर डागून त्याने हा गड जिंकला. गडावर मोठ्या प्रमाणावर प्राणहानी आणि वित्तहानी झाली. या किल्ल्याबरोबर दक्षिणेकडील घनगडही इंग्रजांना मिळाला. तलावाच्या बाजूने तटबंदीलगत पुढे दक्षिणेकडे गेल्यावर एका चौथऱ्यावर उभारलेली लक्ष्मी तोफ पाहायला मिळते. या तोफेच्या पुढे गडाची देवता कोराई देवीचे मंदिर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. कोराई देवीच्या मूर्तीची उंची साधारणतः चार फूट आहे. मंदिरासमोरच एक दीपमाळ आहे. त्याच्या बाजूला एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती कोरलेला दगड आहे.
आम्ही तटबंदीने पूर्ण फिरून परत गणेश दरवाजाच्या वरच्या ठिकाणचा जो बुरुज आहे त्या ठिकाणी आम्ही येतो. आता आलो. तटबंदी पूर्ण चांगली आहे. जागोजागी मला जंग्या दिसल्या. फांजी मला वाटतं जिथे बुरुज असेल तिथंच आहे. अजून मी बुरुज बघितला नाही. पुढे त्याच ठिकाणी आम्ही चाललो. बुरुज दिसला तर मे बी तोफांसाठी असलेली फांजी दिसेल. हां, सो हे बघा, तो गणेश दरवाजा दिसतोय खाली आणि ती तो तिथे बुरुज आहे.
हा गणेश दरवाजा, तो त्या बाजूचा बुरुज, त्या बाजूला बुरुज.
पलीकडे एक सुद्धा बुरुज आहे. आज हा कोरीगडाचा एक छोटासा एक दिवसाचा ट्रेक आणि एक दिवसाचा म्हणजे पूर्ण फिरून आलो मुंबईत जोगेश्वरीपासनं इकडपर्यंत लोणावळा वाया खोपोली करून. ह्या मित्र साहेबांनी खूप सहकार्य केलं आम्हाला, त्याबद्दल मनपूर्वक धर्मा धन्यवाद. मंडळ आपलं आभारी आहे, मंडळ आपलं आभारी आहे,
मंडळ मंडळ कायम तुमच्या सेवेत उपलब्ध आहे.
रुजू आहे. तर असेच आम्ही थोडे ट्रेक करत राहू मध्ये मध्ये, कारण हल्ली माझं ट्रेकिंग सुटलेलं आहे आणि या भावामुळे आज परत खूप दिवसांनी करायला मिळालं. आजचा हा कोरीगडाचा व्हिडिओ आपण बघितला पूर्ण. आज आपण ट्रेक केला. व्हिडिओ कसा वाटला हा नक्की सांगा. आजचा ट्रेक हा जवळजवळ पाऊण तासाचा झाला. आणखीन आता आम्ही उतरणार आहोत. वाजले आहेत जवळजवळ सव्वा तीन. उतरेपर्यंत आम्हाला चार सव्वा चार वा वाजतील. त्यानंतर परत काहीतरी खाणार पिणार आणि घरी जाणार आम्ही. पण आजचा हा किल्ला छोटेखानी जरी असला तरी खूप महत्त्वाचा किल्ला म्हणून हा मावळगड मावळ प्रांतातला आहे. तर ह्याची माहितीसुद्धा कशी वाटली हे तुम्ही नक्की सांगा. पुढ भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या स्वतःची. बाय.